नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच दहावीची परीक्षा पार पडलेली आहे आणि अनेक पालकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की आता पुढे मुलांच्या करिअरचं काय. तर त्या संदर्भात आज आपल्यासोबत डॉक्टर मिनल मॅडम आहेत, त्या आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मीनल जाधव आणि गुरुकुल सायन्स अकॅडमी मी रन करते. shirurमध्ये यावर्षी आमची चौथी बॅच इथून बाहेर पडणार आहे. बरेच विद्यार्थी आमच्याकडे neet, jee आणि CETच्या तयारीसाठी येत असतात. गेल्या 3 वर्षामध्ये एकूण 8 ते 9 विद्यार्थी आमचे गव्हर्नमेंट medical कॉलेजला त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याचबरोबर दरवर्षी 25 ते 30 विद्यार्थी अबोव्ह 95 पर्सेंटाईल मार्क्स मिळून CETमध्ये सिलेक्शन झालेलं आहे.
मॅडम, काय वाटतं की तुम्ही पुण्यामध्ये देखील अनेक मुलांचे क्लासेस घेतलेले आहेत आणि आता shirurमध्ये देखील तुम्ही रन करताय, तर काय वाटतं की पुण्यातील मुलं आणि shirurमधील मुलं किती डिफरन्स पाहायला मिळतो?
खूप चांगला प्रश्न विचारलाय, कारण एक मेन डिफरन्स मला असा जाणवतो की जेव्हा आम्ही ॲक्च्युली neet आणि JEEच्या सिलेबसला शिकवायला सुरुवात करतो तेव्हा बेसिक मुलांचं कन्सेप्ट वाईज क्लिअर नसतात मुलं. ॲक्च्युली हे जे सिलेबस आहे हा 8वी 9वी 10वीलाच बराच घेतलेला असतो, पण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्याकडे कसं बघायचं हे मुलांना माहीत नसतं. याच्या उलट जर आपण बघितलं तर पुण्यातली मुलं ह्या गोष्टींमध्ये खूप एक्सपर्ट असतात. ह्या बेसिक कन्सेप्ट ह्यांच्या 10वीपर्यंत खूप जास्त क्लिअर झालेल्या असतात आणि त्यामुळे रिझल्ट ओरिएंटेड काम करणं त्यांच्यावरती सोपं जातं. हा एक डिफरन्स मला shirurमध्ये जास्ती जाणवतो. दुसरं पॉईंट असा आहे की पुण्यातले पालक आणि shirurमधले पालक ह्याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. मला असं म्हणायचं नाहीये की shirurमधले पालक जागरूक नाहीयेत, पण जो आपण मुलांना अनुभव द्यायचा असतो की कुठल्या एक्झामची तयारी कशी करायची आहे किंवा ती कधीपासून तयारी करायला पाहिजे किंवा मुलांना जो वेगवेगळ्या प्रकारचा एक्सपोजर असतो तो मुलांना दिला पाहिजे, हे पुण्यातले पालक खूप करतात. म्हणजे ते फक्त neet आणि JEE वरती फोकस करत नाही, तर बाकीचे अदर ऑप्शन्स पण मुलांसाठी काय असू शकतात आणि आपल्या मुलाची आवड कुठे आहे ह्याच्यावरती जास्त पुण्यातले पालक मला फरक जाणवला की ते जास्त त्याच्यावर फोकस करतात. मग समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या मुलाला कम्प्युटर इंजिनियर व्हायचंय तर पालक त्या लोकांशी त्यांची ओळख करून देतात की हा कम्प्युटर इंजिनियर आहे, मग ह्यांच्याशी थोडंसं चर्चा कर की हे काम कशा स्वरूपाचं असतं, मग ते तुला आवडेल का करायला. तर एक डीप असा जो विषय असतो ना तो मुलांना पालकांनी दिला पाहिजे. तर ते इथे कुठेतरी होत नाहीये. डायरेक्ट कोणीतरी सांगताय की neetची तयारी करायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, तर हे नाही व्हायला पाहिजे.
मॅडम, आपल्या मुलांची आवड ही कशामध्ये आहे हे पालकांना कसं समजणार किंवा हे आपलं मुलांचं करिअर नेमकं कसं निवडायचं?
राईट. एक साधारण 7वी पर्यंत जे जे विषय असतात मुलांचे ते थोडे कॉमन असतात आणि म्हणजे त्याच्यात अजून मुलांना समजत नाही की माझा इंटरेस्ट कशामध्ये आहे. जसे ते हळूहळू विषय वाढत जातात, 8वीला येतात, 9वीला येतात, तेव्हा मुलांचा कल कुठे आहे, आयदर मॅथ्स खूप आवडतंय किंवा सायन्स खूप आवडतंय. मॅक्झिमम पालकांचं असं असतं की सायन्स आणि मॅथ्स ह्याच्यावरतीच फोकस असतो, पण काही मुलांना इतिहास आवडू शकतो, काहींना भूगोल आवडू शकतो. तर ह्या सुद्धा मुलांच्या आवडीनिवडीचा पालकांनी थोडा विचार करायला पाहिजे.
कोणीतरी नातेवाईक घरातलं डॉक्टर झालेलं असतं, कोणीतरी इंजिनियर झालेलं असतं आणि त्यांना बघून असं त्यांना वाटतं की माझ्या मुलानेही डॉक्टर व्हावं किंवा इंजिनियर व्हावं. पण प्रत्येक पालकाने आधी हे तपासलं पाहिजे की हे करण्याच्या आधी माझा मुलगा तेवढा केपेबल आहे की नाहीये, किंवा दुसऱ्याचा मुलगा कोणीतरी neet च्या एक्झामचं प्रिपरेशन करतोय, जेईचं प्रिपरेशन करतोय म्हणून माझ्या मुलांनी पण तेच केलं पाहिजे, हे नाही करायला पाहिजे. कारण गेल्या 4 वर्षात मी खूप मुलांच्या क्लोज आहे, त्याच्यामुळे मुलं खूप ओपनली बोलतात की माझ्या आईला वाटतंय म्हणून मॅडम मी डॉक्टर होतीये आणि माझ्या वडिलांना वाटतंय म्हणून मी इंजिनियर होतीये. तर हे जर मुलांकडनं आलं की आईला वाटतंय, वडिलांना वाटतंय, किंवा मी करिअर चूज करताना माझ्या फॅमिलीमध्ये मामाने सांगितलं तू हे कर म्हणून मी केलंय, तर मुलं कधीच करणार नाहीयेत. हे सगळ्या पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण जेव्हा मुलांचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, जर त्या मुलाचा इंटरेस्ट त्या गोष्टीमध्ये असेल तर 101% तो ते करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याला सांगावं लागणार नाहीये किंवा टीचरांना त्याच्याकडनं खूप सारं करून घ्यावं लागणार नाहीये. कारण तो म्हणतोय मला आवडतंय, याचा अर्थ 50% काम तुमचं तिथेच झालेलं आहे.
मॅडम, medical साठी असणारी neet ची एक्झाम असेल किंवा engineering साठी असणारी JEEची एक्झाम असेल, तर या एक्झाममध्ये असं म्हटलं जातं की ह्या खूप अवघड आणि खूप डिफिकल्ट एक्झाम असतात, नॅशनल लेवलच्या एक्झाम असतात आणि मोस्टली मला असं वाटतं की शहरी मुलांच्या याच्यामध्ये जास्त रिझल्ट लागतात. तर आपल्या shirur परिसरातील जी मुलं आहेत, काही ग्रामीण भागातील मुलं देखील आहेत, तर यांचा रिझल्ट यामध्ये लागू शकतं का? एकंदरीत स्वरूप काय आहे आणि तयारी कशी करावी लागेल?
अगदी 100% मी म्हणेल की shirurच्या आजूबाजूच्या परिसरातली मुलं म्हणा किंवा shirurमधली मुलं हे रिझल्ट देऊ शकतात. असा अनुभव आलेला आहे की ही आपण म्हणतो एक NTA जे आपण म्हणतो की आपलं आधार कार्ड जे बनवतं, ती एजन्सी आपली ही एक्झाम कंडक्ट करत असते आणि ही टॉप लेवलची डिफिकल्ट लेवलची एक्झाम आहे. पण एखाद्या गोष्टीचं सातत्य असेल आणि तुमची कष्ट करायची तयारी असेल तर कुठली गोष्ट अवघड आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे मग ती गावाकडची मुलं असू द्या किंवा शहरातली मुलं असू द्या, फक्त मुलांना प्रॉपर गायडन्स मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, कम्प्लिटली एकतर पहिली त्या मुलाची इच्छा आहे की मला हे करायचं आहे, आणि दुसरं की त्या मुलांनी कम्प्लिटली डिवोटेड पाहिजे, की त्याला त्या 2 वर्षामध्ये एवढंच दिसलं पाहिजे की मला ही neet ची एक्झाम क्रॅक करायची आणि मला एवढा एवढा स्कोअर करायचा आहे, मला गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन मिळालं पाहिजे. मग त्याच्यामध्ये कुठलंही डिस्ट्रॅक्शन असू द्या, साधं मोबाईलचं डिस्ट्रॅक्शन असू द्या, कधी कधी फॅमिली फंक्शन्स असतात, पालक बिंदास मुलांना घेऊन जातात आणि पालकांची ही अपेक्षा असते की तुम्ही रिझल्ट पण द्या, आणि सगळे डिस्ट्रॅक्शन्स मुलांचे चालू असतात. त्यांना मोबाईल दिलेला असतो, मुलं इन्स्टावरती असतात, फेसबुकवरती असतात, तिथे त्यांचा टाइम स्पेंड होत असतो. कुठे बर्थडेचं फंक्शन असेल चालले, घरातलं कोणाचं फंक्शन असेल चालले मुलांना घेऊन. तर ह्या गोष्टी जर टाळल्या आणि कम्प्लिटली 2 वर्ष पालक आणि मुलं यांनी ठरवलं की नाही मला ह्या एक्झामची तयारी करायचीच आहे, तर कुठलीही गोष्ट अवघड नाही असं मला वाटतं. आता राहिला प्रश्न तयारीचा, तर पहिली गोष्ट, तयारी करण्यासाठी मुलांना कोचिंग कंपल्सरी पाहिजे, कारण ह्या लेवलच्या एक्झामची तयारी करता तेव्हा तुम्हाला हायली क्वालिफाईड स्टाफ पाहिजे.
गुरुकुल सायन्स अकॅडमीमध्ये जो काही स्टाफ येतो तो सगळा पुण्यावरून येणारा स्टाफ आहे. बायोलॉजी हा माझा स्पेशल सब्जेक्ट आहे. 18-19 वर्षामध्ये मी खूप चांगले रिझल्ट दिलेत. shirurमध्येच सलग 4 वर्ष आपला टॉपर राहिलेला आहे बायोमध्ये. केमिस्ट्रीसाठी अभय पवार सर आहेत, जे MSc organic झालेले आहेत आणि अफसर सिद्दीकी सर आहेत, ज्यांचा हायड्रॉलिक MTech engineer ते आहेत. अशी ही क्वालिफाईड टीम आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे जर क्वालिफाईड टीम असेल आणि त्यांचा एक्सपिरियन्स किती आहे, एक 18 ते 19 वर्षांचा जर स्टाफचा एक्सपिरियन्स असेल तर तेवढा अभ्यास स्टाफनी केलेला असतो की कोणत्या टॉपिकमधनं कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा मुलांची तयारी कशी करून घेतली पाहिजे, हे सगळा पार्ट त्याच्यामध्ये येतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये डेली प्रॅक्टिस लागते, कारण practice makes man perfect. So इथे आपण डेली प्रॅक्टिस मुलांकडनं केली जाते. त्याच्यामध्ये जर पेपर झाला असेल तर त्याचा डाऊट सेशन असेल तो आपण वेगळा ठेवतो की मुलांचे जे डाऊट्स आहेत, पर्सनल कॉन्टॅक्ट मुलांच्याकडे असतात. दुसरं आमचं विशेष असं आहे की एक ऑनलाईन ऍप्लिकेशन आम्ही मुलांना दिलेलं आहे, तर ते आम्ही टॅबच्या स्वरूपात मुलांना देतोय, मोबाईल देत नाहीये, कारण मोबाईलचा यूज त्या ऍप्लिकेशन सोबत मुलं बाकीचं पण करतात. त्याच्यामुळे त्या टॅबमध्ये आम्ही फक्त ऍप्लिकेशन ठेवलेलं आहे. ते ऍप्लिकेशन असं आहे की त्या मुलांनी त्या ऍप्लिकेशनमध्ये सब्जेक्ट वाईज अभ्यास केलेला आहे, एखादा टॉपिक त्यांनी केलेला आहे, त्यांनी किती प्रश्न सॉल्व्ह केलेत, त्या ॲपवरती त्यांनी लॉग इन किती वाजता केलं, लॉग आउट किती वाजता झालं, हे जरी आम्ही प्रत्यक्ष कॉन्टॅक्टमध्ये नसलो तरी हे घरी आम्ही सगळा डेटा आम्ही चेक करू शकतो. पर्सनली प्रत्येक मुलाचा डेटा आम्ही चेक करू शकतो. प्लस त्यांनी कोणत्या टॉपिकमध्ये किती क्वेश्चन केलेत ना, तर त्याच्यात तो टॉपिक त्याला डिफिकल्ट वाटतोय का, मॅक्झिमम क्वेश्चन त्याचे चुकलेले आहेत का, हे सगळं मॉनिटरिंग आम्हाला करता येतं. आणि टीचिंग स्टाफच्या व्यतिरिक्त मॅनेजमेंटसाठी आम्ही एक व्यक्ती ठेवलेली आहे. ती व्यक्ती मुलांचा स्टडी असेल तर तो प्रॉपरली चाललाय की नाही, त्यांना जे डेली वर्क दिलेलं आहे ते कम्प्लीट केलंय की नाही मुलांनी, हे सगळं मॉनिटर आम्ही त्याच्याद्वारे करत असतो. आता हे झालं फॅकल्टीबद्दल. दुसरं ॲडिशनल काय गुरुकुल सायन्स अकॅडमीबद्दल आहे, तर एक आम्ही ॲडव्हान्स टेक्निक म्हणा तुम्ही काही म्हणा, आतापर्यंत आम्ही प्रोजेक्टरवरती शिकवत होतो, त्याच्यामध्ये काही यूट्यूबवरचे व्हिडिओज दाखवणं असेल किंवा ॲनिमेटेड पिक्चर्स मुलांना दाखवणं असेल, या माध्यमातून आमचं टीचिंग चालायचं. पण येणाऱ्या नवीन बॅचसाठी आम्ही डिजिटल बोर्ड क्लासरूममध्ये बसवणार आहोत. प्लस तुम्ही आतमध्ये जर क्लासमध्ये एंट्री केली तर 2 गेट पार करून तुम्ही गुरुकुलमध्ये एंट्री करता, त्याच्यामुळे बाहेरच्या जगाशी एकदम संपर्क मुलांचा तुटून जातो. लायब्ररी आपण आपल्या क्लासच्या मुलांसाठी ठेवलेली आहे. प्रत्येकाचा डेस्क ठरलेला असतो, त्याच्यावरतीच ते वर्ष 2 वर्ष काय असेल तर ते मुलं तिथे अभ्यास करत असतात.
मॅडम, अनेक अकॅडमीज आहेत की ज्या विविध स्कूलमध्ये जातात, दहावीच्या लेवलचे जे काही मुलं असेल त्यांच्यासाठी एखादी एक्झाम कंडक्ट करतात आणि त्यानंतर त्याच्यामधून स्कॉलरशिप डिक्लेअर करतात. तर विद्यार्थ्यांना कितपत अंदाज यामध्ये खरोखर येऊ शकतो की मी त्यासाठी पात्र होऊ शकतो, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
याच्या मी एकदम अपोजिट असेल, माझं मत याला सहमत नाहीये मी, कारण ह्या ज्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात यातनं बाहेर पडलेली मुलं किती सक्सेसफुल होतात याचा सुद्धा आपण थोडा अभ्यास केला पाहिजे. हार्डली मला असं वाटतं की 5 ते 10% मुलं जी आहेत की खरंच त्यांना करायचं असतं आणि म्हणून ती त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालेली असतात.
पण एखादी एक्झाम कंडक्ट करून त्याच्यावरती क्वेश्चनची क्वालिटी काय असते, तर 10वीपर्यंत घेतलेला सिलेबस असतो, अगदी बेसिक सिलेबस असतो. कोणत्याही टीचरनी तो पेपर चेक करावा आणि खरंच त्याच्यातनं त्याला समजा 100 पैकी 95 मार्क्स मिळालेत, याच्यावरनं आपण असं म्हणू शकत नाही की तो neet ची तयारी करू शकेल किंवा JEEची तयारी करू शकेल. ह्या एक्झाम कम्प्लिटली वेगळ्या आहेत, ह्या वेगळ्या लेवलला काम करतात, डिफिकल्टी लेवल ह्याची जास्त आहे. त्याच्यामुळे पालकांनी चुकूनही एखादी स्कॉलरशिप मिळाली म्हणून माझा मुलगा त्या एक्झामसाठी योग्य आहे आणि म्हणून मी त्याला तिथे पाठवलं पाहिजे असं नाही केलं पाहिजे. थोडासा मला असं वाटतं पालकांनी थोडा सर्वे करायला पाहिजे, कारण आपण मुलांचं करिअर निवडतोय. ही पूर्वीची गोष्ट नाहीये की चला बाबा एक करिअर निवडलं आणि मध्येच मुलाला वाटलं की नाही बाबा हे मला आवडलेलं नाही आणि मी दुसऱ्या करिअरवरती स्विच करेल, असं नाहीये. कारण 10वी हा एक टर्निंग पॉईंट आहे, त्याच्या पलीकडे 12वीचा हा एक टर्निंग पॉईंट आहे. पण 10वीला कुठेतरी मुलांचं हे फिक्स झालं पाहिजे की मला काय करायचंय, आणि ते जर फिक्स झालं तर त्याच्यानुसार पालकांना, शिक्षकांना आणि मुलांनाही तयारी करता येते.
मॅडम, मग यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू इच्छिता?
नक्कीच या वर्षीपासून आम्ही एक वेगळा प्रयोग करतोय. आम्ही 45 दिवसांचा एक फाउंडेशन किंवा त्याला ब्रिज कोर्स असं म्हणू शकता. ज्या मुलांनी आता 10वीची एक्झाम दिलेली आहे तर त्या मुलांसाठी हा कोर्स आम्ही घेतोय. याच्यामध्ये 45 दिवसांमध्ये साधारण neet आणि jee किंवा सायन्सला जायचंय आपण असं मुलांनी ठरवलेलं आहे, तो सगळा सिलेबस आम्ही त्या 45 डेजमध्ये घेणार आहोत. त्याच्यात डिफिकल्टी लेवल पण असेल, बेसिक कन्सेप्ट वाईज पण असेल आणि हा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो ह्या चारही सब्जेक्टसाठी आम्ही घेणार आहोत. त्या 45 दिवसांनंतर आम्ही एक एक्झाम कंडक्ट करणार आहोत आणि मग त्याच्यावरनं आम्ही स्कॉलरशिप देणार आहोत. याच्यावरनं हे असं केल्याने मला असं वाटतं की असा फायदा होणार आहे की एकतर मुलांना मिसगाईड होणार नाहीये, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळणार आहे आणि हा सब्जेक्ट किती डिफिकल्ट आहे, कारण बऱ्याच वेळा मुलं PCB करायचं का PCM करायचं ह्या कन्फ्युजनमध्ये असतात. पण ह्या 45 डेजच्या कोर्स नंतर डेफिनेटली त्यांना अंदाज येणार आहे की मला बायोमध्ये इंटरेस्ट आहे का मला मॅथ्समध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे ते क्लिअर होणार आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला याचा आनंद होणार आहे की योग्य मुलाला आम्ही स्कॉलरशिप दिली आहे, कारण आम्ही जर 45 दिवस शिकवत आहोत तर त्या मुलाची ग्रास्पिंग पॉवर किती आहे किंवा आम्ही जे शिकवतोय त्याच्यावरती तो किती स्वतः काम करू शकतो, त्याची किती करण्याची तयारी आहे, आणि हे जेव्हा आम्हाला कळेल तेव्हा तिथे जागेवरती आम्ही 50% त्यांना स्कॉलरशिप देणार आहोत. याचा आनंद आम्हाला असं होणार आहे की योग्य मुलाला स्कॉलरशिप दिली आहे आणि 2 वर्ष आम्ही त्याच्यावर पूर्णपणे ताकद लावून आमचा रिझल्ट आम्ही काढण्याचं काम करणार आहोत. 45 दिवसांचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये फक्त टीचिंग पार्ट नसणार आहे, त्याच्यात एक महत्त्वाचा पार्ट आम्ही ऍड केलेला आहे की जेवढे वेगवेगळ्या फील्डमधली लोकं आहेत, डॉक्टर असू द्या किंवा त्याच्यातले स्पेशालिस्ट असू द्या किंवा कम्प्युटर इंजिनियर असू द्या, IAS officer असू द्या, एखादा तहसीलदार असू द्या, कोणी असू द्या, ज्यांनी या फील्डमध्ये काम केलेलं आहे तर त्यांचा अनुभव ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा जो seminar असेल तो मुलं आणि पालक या दोघांसाठी असणार आहे की जेणेकरून मुलांना आयडिया येईल की मी जे फील्ड चूज करणार आहे त्याचं कामाचं स्वरूप कसं असणार आहे आणि ते मला जमणार आहे की नाहीये.
तर मॅडम, आता मला एक सांगा की बाकीचे देखील काही ऑप्शन आहेत, जसं की फक्त neet आणि JEE या संदर्भातच नाही तर इतर मुलं देखील असतात की ज्यांची आपण म्हणूयात की थोडी पात्रता कमी असेल त्यासाठी, तर मग त्या मुलांनी काय करायचं, त्यांच्यासाठी काय career gauidance आपण करू इच्छिता?
राईट. राईट. अगदी, अगदी बरोबर आहे. अगदी योग्य प्रश्न विचारलाय. मी थोडंसं डिटेल याबद्दल बोलेल. आता shirurच्या लेव्हलला बोलायचं तर माझं कंपल्सरी असं मत आहे की मुलांनी सायन्सलाच जायला पाहिजे. पुण्यामध्ये जर ही गोष्ट असती तर वेगळे, कारण पुण्यामध्ये मुलांना ऑप्शन्स खूप असतात. समजा आर्ट्स सिलेक्ट करायचं ठरलं मुलांनी तर त्याच्यामध्ये डान्स आहे, ड्रामा आहे किंवा सायकोलॉजी आहे, हे सब्जेक्टचे ऑप्शन्स खूप असतात. त्याला एक्सपोजर मुलांना तिथे मिळालेला असतो. तसं shirurच्या मुलांना तो काहीच एक्सपोजर 10वीपर्यंत मिळत नाहीये. 10वीमध्ये फक्त माझा मुलगा टॉप कसा येईल आणि त्यांनी फक्त पुस्तकी किडा म्हणतायत ना, त्या प्रकारे अभ्यास मुलांचा घेतला जातो.
बरोबर.
पण माझं असं अजिबात मत नाहीये की अबोव्ह 95 वाला मुलगाच सायन्सला गेला पाहिजे. मी म्हणेल की 60% वाला मुलगा सुद्धा सायन्स चांगल्या पद्धतीने करू शकतो. कारण एखादा विषय अवघड कधी जातो मुलांना की तो समजत नसेल तर तो अवघड जातो, पण तो सब्जेक्ट जर त्या मुलांपर्यंत पोहोचला तर डेफिनेटली मुलं त्याच्यामध्ये करिअर करू शकतात. आता अजून एक सांगेल की तुम्ही करिअरचे ऑप्शन्स निवडता तेव्हा तुम्ही ठीक आहे neetचं करिअर निवडलंय, तर त्याच्यामध्ये एखादा तुमचं medical फील्डमध्ये कोणी व्यक्ती असेल त्याच्याशी जाऊन बोला. कारण 12वी नंतर कंप्लीट 6 इयर्स तुम्ही MBBS करण्यासाठी घालवणार आहात आणि फक्त MBBS करून थांबायचं नाहीये, त्याच्या पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन मुलांना कंपल्सरी करावं लागणार आहे. मग त्याच्या पुढची 4 वर्ष आहेत, म्हणजे टोटल तुम्ही 10 वर्षाचा जो पिरियड आहे 12वी नंतर तो देणार आहात. मग 10 वर्षाचा पिरियड म्हणजे हा खूप मोठा पिरियड आहे. त्याच्यामुळे तिथे करिअर निवडताना खूप विचार करून करिअर निवडलं पाहिजे. आणि neet आणि JEE पेक्षा पण जर बाहेर बघितलं आपण तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. फॉर एक्झाम्पल मी 10वीच्या मुलांसाठीच बोलेल की मुलांच्या सिलेबसमध्ये काही टॉपिक ऍड केलेले आहेत, जसं मायक्रोबायोलॉजीचा टॉपिक ऍड केलेला आहे, बायोटेक्नॉलॉजीचा ऍड केलेला आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे किंवा एन्व्हायरमेंटल सायन्स आहे.
बरोबर.
तर या टॉपिककडे उगाच गव्हर्नमेंट ते सिलेबसमध्ये टाकत नाहीये, तर त्यांना तो विषय मुलांना इंट्रोड्यूस करायचा असतो. बायोटेक्नॉलॉजी हा खूप चांगलं करिअर आहे, म्हणजे पुण्यामध्ये खूप चांगले कॉलेजेस आहेत. फर्ग्युसन कॉलेज टॉपचं कॉलेज आहे आज बायोटेक्नॉलॉजीमध्ये. गेल्या वर्षी 93ला त्यांचे ऍडमिशन क्लोज झाले, म्हणजे 93 बोर्ड्सला मार्क्स असतील तर तुम्हाला तिथे ऍडमिशन मिळते.
बरोबर.
त्याच्यामुळे हे सोडून सुद्धा मुलांनी बाकीच्या करिअर ऑप्शन्सकडे बघितलं पाहिजे. आणि हे बघताना पहिला फोकस मुलांचा यावर पाहिजे की हा विषय मला आवडत आहे.
येस.
मग ती साधी फोटोग्राफी असू द्या, ते साधं केटरिंगचं असू द्या, ज्याला आपण बिझनेस मॅनेजमेंट म्हणतो की इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स असू द्या, किंवा साधं फॅशन डिझायनिंग असू द्या, त्याच्यात मुलं चांगलं करिअर करू शकतात. एखाद्या मुलीला आवडतं मी फॅशन डिझायनिंग करू शकते, पण आपल्याकडे पालकांचं मत कसं असतं, अरे काय टेलरिंगचं काम करणार आहेस का तू?
बरोबर.
पण ते तसं नाहीये. ती डिझाईन करणार आहे, ती आयडियाज देणार आहे, तिच्यामुळे 4 लोकांना जॉब मिळणार आहे.
बरोबर.
तर हे कुठेतरी बिझनेस पॉइंट ऑफ व्ह्यू मुलांनी विचार करायला पाहिजे आज, आणि त्याच्या दृष्टीने करिअर निवडायला पाहिजे.
येस. मॅडम, आता ही जी मुलं असतात ही शक्यतो 17 ते 18 वयाच्या दरम्यान असतात आणि यामध्ये ह्या मुलांना बाहेर शिकण्यासाठी पाठवणं कितपत योग्य वाटतंय? एक डॉक्टर म्हणून, एक काउन्सिलर म्हणून तुमची काय याबद्दल प्रतिक्रिया असेल?
आता बऱ्याच वेळा मी बघितलंय की neet आणि जेईच्या तयारीसाठी एकदम अगदी 10वीची परीक्षा संपली की दुसऱ्या दिवशी मुलांना लगेच पाठवलं जातं. पण एक पालकांनी हा विचार करायचा आहे की आपल्या मुलाचं एज ग्रुप आता कोणता आहे. एक ॲज अ डॉक्टर म्हणून मी सांगू इच्छिते की एक 17, 16, 17, 18 हा जो एज ग्रुप असतो ह्याच्यामध्ये खूप मानसिक लेवलला मुलांमध्ये बदल होत असतात, हॉर्मोनल चेंजेस होत असतात आणि हे एकच वय असं असतं की आयदर त्यांना लागल्या तर खूप चांगल्या सवयी लागतील, नाही तर त्यांना वाईट सवयी पण लागतील. त्याच्यामुळे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणती मुलं आहेत, कोणते मित्र आहेत, हे तुम्ही मॉनिटर करू शकले पाहिजेत. आज जर तुम्ही मुलांना बाहेर पाठवताय तर तुम्ही कधी पण जाऊ शकता का? तुम्ही सेकंड डेला मुलांना चेक करायला जाऊ शकता का? तर नाही जाऊ शकत. तुम्ही मुलांना मॉनिटर नाही करू शकत. त्याच्यामुळे ह्या वयामध्ये साधारण 18 वर्षापर्यंत तरी मुलं आपल्या डोळ्यासमोर मोठी झाली पाहिजेत. कारण आयदर तुम्ही एक तर चांगले संस्कार त्यांच्यावरती करत असता, त्याच्यामुळे ते बाहेर कुठेही 18 वर्षानंतर गेले तरी ती चुकणार नाहीयेत, हे तुम्हाला खात्री पाहिजे. दुसरी गोष्ट, एकतर होमसिक होतात मुलं, बाहेर जायचंय, पहिल्यांदाच बाहेर पडलोय, आधी खूप उड्या मारत जातात अगदी की नाही हा मुलगा चाललाय, हा माझा मित्र चाललाय. मग कुठेतरी त्यांना असं वाटत असतं की अरे shirurमध्ये राहून राहून आम्ही तेच तेच करतोय आणि कुठेतरी थोडी मजा करायची असते. ती मजा असते, 2-3 महिने ती मजा होते, तोपर्यंत तुम्ही सगळे फी स्ट्रक्चर तिथे कंप्लीट केलेलं असतं. तुम्ही लाख लाख भरात लाखाच्या घरामध्ये तिथे फी भरलेली असते आणि कुठेतरी 3 महिन्यानंतर तुमचा मुलगा किंवा मुलगी म्हणते की मला हे जमत नाहीये, तर तिथे तुम्ही त्याच्याही मागे येण्याचे मार्ग बंद केलेले असतात आणि पालकांचेही मार्ग बंद झालेले असतात, कारण ऑलरेडी तुम्ही कुठेतरी ती फीस पे केलेली असते. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक असं मत आहे की जर shirurमध्ये तुम्हाला चांगला ऑप्शन मिळतोय आणि मुलांना दुसरा एक प्रॉब्लेम होतो की बाहेर जाऊन पोटाचे प्रॉब्लेम सुरू होतात, मेसवरचं खाण्याची सवय नसते, घरी 10वीपर्यंत नखरे खूप केलेले असतात, आज हे आवडत नाही ते आवडत नाही आणि एकदम बाहेर जाऊन त्यांना ते ऍडजस्ट होत नाही, मग कुठेतरी आजार पण सुरू होतं. आणि जेव्हा 2 वर्ष तुम्ही तयारी करताय तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करायला पाहिजे, मुलांची मानसिकता कशी आहे, त्यांचं आरोग्य योग्य राहणार आहे की नाहीये, आणि नंतरच तुम्ही डिसिजन घेतला पाहिजे.
मॅडम, इतर देखील अकॅडमीज आहेत आपल्या shirurमध्ये, तर मग तुमच्या अकॅडमीमध्ये असं वेगळं काय आहे त्यांच्यापेक्षा की मुलांनी या ठिकाणी यावं, काय सांगाल?
डेफिनेटली वेगळं पण असं आहे की आता सलग 3 वर्ष जेव्हा काम करतेय तेव्हा लोक फक्त रिझल्ट ओरिएंटेड मुलांवरती फोकस करतात की, आणि कारण त्यांना ते फ्लेक्सवर दाखवायचे असतात. पण माझा फोकस त्या मुलांवरती असतोच, पण मला प्रश्न पडतो की माझ्याकडे जर 100 मुलं आहेत, 10 मुलांचा रिझल्ट मिळालाय, पण 90 मुलांचं काय? मग यासाठी मी एक ग्लोबल लेवलचा करिअर काउन्सिलिंगचा कोर्स केला युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाचा. त्याच्यामध्ये फक्त करिअर ऑप्शन्स नाही, तर तुम्ही जर एखाद्या मुलाला एखादं करिअर सजेस्ट करताय तर त्याचं कॉलेजेस कोणते आहेत, त्या कॉलेजला ॲडमिशन कसं घ्यायचं, मग ते महाराष्ट्रातलं कॉलेज असू द्या किंवा इंडियातलं कॉलेज असू द्या, त्याचा कट ऑफ किती आहे, त्याचं फी स्ट्रक्चर कसं आहे, त्या मुलाला ते परवडणार आहे की नाही आहे, किंवा त्याला जे मार्क्स मिळालेले आहेत त्याच्या अकॉर्डिंगली तो कोणत्या कॉलेजमध्ये फिट होऊ शकतो, ही सगळी इन्फॉर्मेशन आमच्या अकॅडमीकडनं दिली जाणार आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणेल की इंडियाच्या बाहेरच्या जेवढ्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या युनिव्हर्सिटीजला जर वाटलं मुलांना की ग्रॅज्युएशन नंतर आम्हाला तिथे अप्लाय करायचंय, तर ते प्रोफाईल कसं बनवायचं किंवा काही स्कॉलरशिप असतात, जसं मुलींसाठी आपल्या गव्हर्नमेंटच्या काही स्कॉलरशिप आहेत, पण आपल्या लोकांना माहीतच नाही आहेत की ह्या स्कॉलरशिपमधनं आपल्या मुलींचं शिक्षण होऊ शकतं. तर माझा बेसिकली असा हेतू आहे की माझ्याकडे येणारा मुलगा जेव्हा इथून बाहेर पडेल तेव्हा तो कम्प्लिटली काहीतरी करिअर घेऊन बाहेर पडेल आणि एक इन्कम सोर्स त्याचा सुरू झालेला असेल आणि त्याच्या आवडीचं काम तो करत असेल. मग त्याच्यासाठी लागणारी सगळी मदत असू द्या, ती स्कॉलरशिप मिळवून देण्याची मदत असू द्या किंवा ऍडमिशन मिळवण्याची मदत असू द्या, ही सगळी आम्ही अकॅडमीकडनं देणार आहोत. आणि जर मुलांना आणि पालकांना खरंच वाटत असेल की आपण जे काय करतोय किंवा आपण जे काही करिअर निवडणार आहोत त्याच्यात आपण हॅप्पी राहणार आहोत आणि किंवा बाकीच्या काय करिअरच्या वाटा आहेत ह्या जर डिटेलमध्ये तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर 31 तारखेला, 31 मार्चला संध्याकाळी 6 वाजता पळसकर कोचिंग क्लासेसमध्ये आपण एक करिअर गायडन्सचा seminar अरेंज केलेला आहे. तो डेफिनेटली सगळ्यांनी यावं त्या seminar ला, त्या seminar चा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
नक्कीच. तर हे seminar जे आहे ते फ्रीमध्ये असणार आहे तुमच्यासाठी. आता समोर तुम्हाला पत्ता देखील त्यावरती दिसत असेल. आणि सगळ्यात वैशिष्ट्य या क्लासचं मी असं म्हणेल की ज्यावेळेस मी आतमध्ये एंट्री केली, 2 गेट पार करून आतमध्ये यावं लागलं. सीसीटीव्हीच्या कक्षेत संपूर्ण परिसर आहे. मुलींसाठी मुलांसाठी स्वच्छतागृहे देखील वेगवेगळे आहेत, इतर देखील काही फॅसिलिटीज आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विविध असे कार्यक्रम मॅडमतर्फे आयोजित केले जातात मुलांना करिअर गायडन्ससाठी, किंवा टेस्ट आयोजित केल्या जातात जेणेकरून मुलांची त्यामधून पात्रता समजते. आणि अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य याच्यामध्ये मी असं म्हणेल की वेल क्वालिफाईड स्टाफ या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला पत्ता जर सांगायचा झाला तर गुरुकुल सायन्स अकॅडमीचा पत्ता आहे ज्ञानसागर अभ्यासिकेच्या समोर, शिवदर्शन अपार्टमेंट आणि बाबुराव नगर, shirur. तर मित्रांनो, तुम्ही देखील या ठिकाणी येऊन व्हिजिट करू शकता आपल्या क्लासवरती. मॅडम तुम्हाला योग्य गायडन्स त्या संदर्भात करतीलच. आता भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
मी सानिका भाऊसाहेब चव्हाण. मी गुरुकुल सायन्स अकॅडमीमध्ये इथे 8पासून शिकते. तर इथे सगळे सब्जेक्ट घेतले जातात आणि इथे मेन म्हणजे बेसिकली सायन्सला एकच बुक असतं, पण इथं वेगवेगळे टीचर्स आहेत. मेन म्हणजे बायोला मिनल जाधव मॅम शिकवतात, ते डॉक्टर आहेत आणि सिद्दीकी सर जे इंजिनियर आहेत आणि पवार सर जे आम्हाला केमिस्ट्री शिकवतात. तर इथे जे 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 neet ला बेसिक असतं ते आम्हाला ह्याच लेवल 10thला कंप्लीट केलं जातं आणि जी माझी प्रोग्रेस होती ती इम्प्रूव्ह झाली.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील आयुष विनोद. तर मी गुरुकुल सायन्स अकॅडमीमध्ये आठवीपासून शिकतोय. तर आपल्या इथे गुरुकुल सायन्स अकॅडमीमध्ये आपल्याला PCB म्हणजे सायन्स शिकवलं जातं, तसेच मॅथ्स पण घेतलं जातं आणि इंग्लिशसुद्धा घेतलं जातं. तर आपल्याला PCBसाठी फिजिक्समध्ये अफजल सिद्दीकी सर आहेत, केमिस्ट्रीसाठी पवार सर आहेत, तसेच बायोलॉजीसाठी मिनल मॅडम आहेत. तर हे तिघं त्यांच्या सब्जेक्टमध्ये स्पेशलिस्ट आहेत. तसेच मॅथ्ससाठी सौरभ शिंदे सर आहेत, इंग्लिशसाठी प्रकाश भालेराव सर आहेत, हे सुद्धा त्यांच्या सब्जेक्टमध्ये स्पेशलिस्ट आहेत. तर आपल्या गुरुकुल सायन्स अकॅडमीमध्ये आपलं वातावरण असतं ना, हे खूप फ्रेंडली असतं. म्हणजे आपल्याला असं वातावरण जे असतं ना, ते असं वाटत नाही की बा एक टीचरचं रिलेशनशिप असं आपण कसं म्हणतो की एकदम नाही का घाबरट वगैरे, तसं काहीच नसतं. एकदम फ्रेंडली वातावरण असतं. आणि मी इथं आल्यापासून माझ्या अभ्यासात सुद्धा चांगलं मन लागतं. प्लस आपल्याला आपल्या इथं स्टडी टाईम वगैरे पण असतात, जे माझ्यासाठी खूप कामाचं ठरलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक केशव चुंबळकर. मी गुरुकुल अकॅडमीमध्ये आत्ताच ॲडमिशन घेतले आणि मला ह्याच्या आधी मॅथ्समध्ये खूप डाऊट येत होते. म्हणजे जे डाऊट म्हणजे मला घरी सॉल्व करता नव्हते आणि त्याच्यानंतर मग मी ॲडमिशन घेतलं गुरुकुलमध्ये. आता गुरुकुलमध्ये ॲडमिशन घेतलं असून जे सौरभ सर आहे, जे आम्हाला मॅथ्स शिकवतात, आता ते खूप फ्रेंडली आहे. म्हणजे आपण त्यांना कोणते पण डाऊट सांगितले तर ते आम्हाला लगेच सोल्युशन सांगतात. मग आता जे घरी प्रॉब्लेम होत होते ते माझे इथे सॉल्व्ह होत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे रेग्युलर टेस्ट होतात. आणि परत सायन्स हा सब्जेक्ट आहे, त्याच्यात 3 सब टाईप्स असतात, बायोलॉजी, केमिस्ट्री अँड फिजिक्स. पण आता हे 3 सब्जेक्ट्स आहेत सायन्समध्ये, तर इथे तिन्ही ह्याला 3 वेगवेगळे टीचर आहेत, ज्याने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे तिन्ही सब्जेक्ट समजतात. आणि इथे आम्हाला 3D बोर्डवर दाखवलं जातं, जिथे की आम्हाला स्लाइड्सवर प्रेझेंट केलं जातं, 3D ॲनिमेशनमध्ये आम्हाला समजतं. धन्यवाद.